नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा.
जवळ थोडंसं. ईशा कोण आहे? ईशा, ईशा कोण आहे? बॅग घेऊ? बस का, बस का. अलीकडे ना तू. बस का.
हाय फ्रेंड्स, तर आज माझ्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे. तर आज आम्ही जाणार आहे, मी आणि मम्मी. तर खूप मजा येणार. तुम्ही नक्की पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विसरू नका. बाय.
आणि प्रोग्राम कुठला आहे?
प्रोग्राम आहे योगा आणि योगाचं माझी मम्मी बघणार.
गॅदरिंग आहे तुझं. गॅदरिंग आहे तुझं ना?
गॅदरिंग. हा, चला आता.
चल, दाखवायचं ना? छान करणार आहेस ना तू?
हा.
मग मी पूर्ण व्हिडिओ करणार आहे.
आता हे बघा माझे बूट.
दाखव.
हे बघा बूट.
कसे दिसणार आहेत?
आता आपण खाली घेतो.
<laughs> घेतले खाली. छान. ड्रेस दाखव तुझा.
ड्रेस.
एक स्टेप दाखव ना योगाची. एक स्टेप दाखव योगाची कशी. दाखव. करणार ना तिथे चांगलं?
हा हा.
चला मग, चला.
चला.
तर ईशानच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे आणि मस्त त्याला असं आवरला आहे. तर दाखवणार आहे आता कसं करतोय तो. तर योगा प्रॅक्टिस आहे त्याची स्कूलमध्ये आणि मी सुद्धा खास बघायला चालली आहे. तर त्याचे पप्पा नाही येत आज बघण्यासाठी, कारण ते थोडं कामानिमित्त बाहेर गेले. तर चला बघूया कसं करतोय ते. छान करणार ना? चला, बाय.
तर आता सध्या आहे ना सगळ्या स्कूलमध्ये गॅदरिंग्स वगैरे चालू आहेत आणि माझ्या मुलाच्या पण स्कूलमध्ये गॅदरिंग्स होते आणि त्याला डान्समध्ये नाही तर योगामध्ये घेतलं होतं. तर छानपैकी त्यांचं सुद्धा स्कूलमध्ये प्रॅक्टिस वगैरे घेतली होती आणि किती जरी केलं ना तरी एक पाहण्याचं म्हणजे आपल्या मुलाचं काहीतरी परफॉर्मन्स पाहण्याचं एक कौतुक प्रत्येकाला असतं आणि मला सुद्धा पाहायचं होतं कसं करतो ते.
चला, उतर खाली.
तर त्याच्या स्कूलमध्ये आल्यावरती थोडं लवकर चालतो, कारण म्हटलं पुढं बसायला वगैरे जागा मिळेल.
ईशा कोण आहे? आ,
बॅग घे थोडं.
बॅग घेऊ? बस का, बस का. अलीकडे ना तू. बस का. पोच दुसरी दे ना जरा. अरे छान दे ना काहीतरी.
पास झालं लेडीज आहे ती डान्स मध्ये फक्त, ती दुसऱ्या डान्स मध्ये
हा, कुठे? जाऊ का मी? जाऊ? Bye, best of luck.
बाय. आणि ऐक, छान करा का, नक्की ना? तर गॅदरिंगला बघा सुरुवात आता झाली आहे आणि त्यांचे जे डान्स वगैरे होते ना योगाच, तर ते थोडा उशिरा होता त्याचा डान्स, त्यामुळे त्यांना वर्गामध्येच बसवलं होतं, जेणेकरून त्यांना इथं जास्त गर्दी वगैरे व्हावी नाही किंवा मुलांची थोडीशी काही जी प्रॅक्टिस आहे ना ती व्हावी म्हणून त्यांना वर्गामध्येच बसून ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने ना स्टार्टिंग म्हणजे सुरुवात झाली होती. तर पाहू शकता तुम्ही जे स्कूलचं सराउंडिंग आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे त्याच्या. आणि स्टेज जो होता ना तो सुद्धा छान असा मोठा होता तिथं. तर मस्त असे सगळ्या मुलांनी छानपैकी असे बरेचसे डान्स वगैरे, परत जे काही singing होतं ते सुद्धा झालं आहे.
Record. She's a 650 plus flashcards at just the age of 2.5 years. Can we have a very, very big round of applause? Meera, you are an inspiration to quite a few students and parents here. Thank you so much for gracing the occasion today. We also have the presence of our dear friend, Principal of SNBP School and Junior College, Yerwada, Miss Rashmi Shukla, teachers.
तर मी होणार सुपरस्टार म्हणून जो शो होता सिंगिंगचा, तर त्याच्यामधली स्वरा प्रत्येकालाच माहिती असन, तिचंसुद्धा इथं तिनेसुद्धा छानसं गाणं आहे ना सादर केलं होतं. तर तीसुद्धा ह्याच स्कूलमधली, त्याच्याच स्कूलमधली आहे आणि खूप छान तिनेसुद्धा मस्त असं गाणं आहे ना ते सादर केलं होतं. तो सुद्धा शूट मी तुम्हाला दाखवत आहे.
झाली अशी वेडी पिशी तुम्ही जाऊन सांगा त्याला.
यही है ना स्वरा?
वृंदावनी सारंग हा काला
यहाँ जो सिंगिंग
राधे कृष्ण राधे कृष्ण
म्युझिक आहे, म्युझिक आहे.
राधे कृष्ण राधे.
जापान से लोग आए थे, सात आठ लोग जापान से आए थे। हाँ?
तर त्यानंतर माझ्या मुलाचा जो डान्स, योगा डान्स होता, तर त्याचीसुद्धा सुरुवात झाली होती आणि शूट काही इतकं घेता आलं नाही, कारण की लायटिंग्स वगैरे एवढं होतं ना, त्यामुळे स्पष्ट काहीच दिसत नव्हतं. तर छानसं सादरीकरण आहे ना त्यांनी पण केलं होतं. तर लहान मुलांचं आहे ना खूप म्हणजे कुतूहल असतं, म्हणजे त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये खूप अट्रॅक्शन असतं. आता बघा ना, डान्समध्ये सुद्धा खूप दिवस झाला तो घरीसुद्धा प्रॅक्टिस करायचा आणि काय करता ते स्कूलमध्ये ते सुद्धा बोलून दाखवायचा. तर इथं छानसं असं केलं होतं त्यांनी सादर.
आणि आता सगळं काही डान्स वगैरे झाले आणि 10 वाजले होते तरीसुद्धा बघा स्कूलमध्ये ना भरपूर गर्दी होती. आणि छानपैकी जे वातावरण आहे ना इथं ना बदकांसाठी जे टँक होतं ना, मला तर खूप आवडतं ते बघितलं की मी प्रत्येक वेळेस आलं की इथं फोटोज वगैरे घेतच असते. आणि थोडं जे काही स्नॅक्स वगैरे होतं ते खाल्लं. आणि इथं मुलांचं आहे ना घरी जाण्याचं कमी आणि इथं जे गार्डनमध्ये खेळण्यासाठी ना तो हट्ट होता, तर इथं थोडा वेळ गेला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.